Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
श्रीदेवी धमाकामध्ये आपलं स्वागत आहे. बीड संकल्प 09 फेब्रुवारी 2026 बातम्या. खलबत्ता सोमवार का धमाका 63, त्याची पत्ती आणि कट. मंगळवार का अचूक 97, त्याची पत्ती आणि कट. टाइम बाजार स्पेशल धमाका 4 ओपन दिलेले आहेत, त्याची पत्ती आणि 2 मध्ये कट दिलेले आहेत. मंगळवारी 4 ओपन दिले आहेत, त्याची 2 पत्ते आणि कट दिले आहेत. बुधवारी 4 ओपन दिले, त्याची पत्ते आणि कट दिले आहेत. गुरुवारी 4 ओपन दिले, त्याची पत्ते आणि कट दिले आहेत. शुक्रवारी 4 ओपन दिले, त्याची पत्ते आणि कट दिले. शनिवारी 4 ओपन दिले, त्याची पत्ते आणि कट दिले. शुक्रवार कल्याण शुक्रवार 38, त्याची पत्ते आणि कट दिले आहेत मित्रांनो. शनिवार का धमाका 06, त्याची पत्ते आणि कट दिले आहेत. साप्ताहिक जोडी 6 दिलेले आहेत त्यात. गुरुवार का कल्याण 22चे घरं दिलेले आहेत. साप्ताहिक जोडी 83. कल्याण सोमवार का रतन 36, त्याचे पत्ते आणि कट दिले आहेत. मंगळवार का 41, कल्याणसाठी बरं का मित्रांनो 41, त्याचे पत्ते आणि कट. बुधवारी का स्पेशल 17, त्याचे पत्ते आणि कट. गुरुवार का श्रद्धा 90, त्याचे पत्ते आणि कट. शुक्रवार का वरदान 54, त्याचे पत्ते आणि कट. शनिवार का बंपर 20, त्याचे पत्ते आणि कट दिले. कल्याण टू मेन बाजार मुंबई तुटता तारा 61, त्याचे पत्ते आणि कट दिलेत मित्रांनो. मेन बाजार मुंबई सोमवार का अनमोल 86, मंगळवार का राज 70, त्याचे पत्ते आणि कट. बुधवार का लक्ष 38, त्याचे पत्ते आणि कट. गुरुवार का आशीर्वाद 06, त्याचे पत्ते आणि कट. शुक्रवार का तारा 09, त्याचे पत्ते आणि कट. शनिवार का विकली धमाका, त्याची पत्ते आणि कट. चालू आठवडा 8, त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. विकली क्लोज एक्का छक्का नववा आमची, त्याच्यामध्ये 1 ते 10 दिलेले आहेत बघा. कल्याण किंवा मेन बाजार सोमवारी 3 ओपन दिलेले आहेत मित्रांनो, त्याची पत्ते आणि कट. मंगळवारी 3 ओपन दिले आहेत मित्रांनो, त्याची पत्ते आणि कट दिले आहेत. बुधवारी 3 ओपन दिले आहेत मित्रांनो, त्याची पत्ते आणि कट. गुरुवारी 3 ओपन दिले आहेत मित्रांनो, त्याची पत्ते आणि कट. शुक्रवारी 3 ओपन दिले आहेत मित्रांनो, त्याची पत्ते आणि कट. शनिवारी 3 ओपन दिले आहेत, त्याची पत्ते आणि कट. आणि 1 ते 10 ओपन दिलेले आहेत, त्याचे पत्ते दिलेले आहेत त्याच्यामध्ये मित्रांनो. बुधवार का 34 कल्याण मिलन नाईट मेन बाजार सर्व बाजारांसाठी त्याच्या 34 दिलेलं, त्याची पत्ते दिले खाली आणि त्याची पलटी के ऊपर ध्यान दीजिए असं म्हटलेलं आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.